आपली काय प्रतिक्रिया आहे नाही नक्कीच पूर्ण सोलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार हे खूप चांगल्या पद्धतीत प्रचार करत आहेत प्रचार आता तापला आहे आणि नक्कीच बी जे पीच्या सर्व उमेदवारांना धडकी बसल्या आजकाल आपण बघतो मोदीजी येऊन जे जातात पण त्यांचा काहीच इम्पॅक्ट होत नाही आहे आणि नक्कीच आमचे अम, सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार सोलापूर लोकसभेमध्ये विजयी होतील ह्याबद्दल मनात काही दुमत नाही निवडणूक आयोगाकडनं वारंवार फक्त महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांचीच हे बॅगा तपासली जातात बघायला गेलं तर एकंदरीत हे बनवेस फक्त कारवाई चालू आहे तर आपल्याला ते माहितीचे आम्हाला अपेक्षित आहे ईडी असेल सी बी आय असेल पुलिस असेल सगळ्या गोष्टी त्यांनी ताब्यात घेतल्यात पण आम्ही हे काय पहिलं इलेक्शन असं सामोरी जात नाही होत लोकसभेमध्ये पण त्यांनी खूप प्रयत्न केला साम दाम दंड ई डी भीती सगळं वापरलं पण सगळं फेल गेलं आणि शेवटी विजय लोकशाहीचा आणि महाविकास आघाडीचा झाला